श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चोवीस जुलैला म्हणजेच उद्या deepamavsya, ashadhamavsya आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहे. तर या संयोगामध्ये काय विशेष करावं हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. येत्या गुरुवारी बऱ्याच चांगल्या गोष्टी जुळून येत आहे आणि म्हणूनच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नेमकं काय आहे या गुरुवारी? तर बघा, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. गुरुवारी आपण स्वामींच्या सेवा करत असतो, गुरूंच्या सेवा करत असतो. पण या गुरुवारी विशेष असं काय आहे? तर या गुरुवारी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्या म्हणजेच याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं किंवा deepamavsya देखील म्हटलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी याला गटारी अमावस्या म्हटलं जातं, पण हा जो गटारी शब्द आहे तर तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. गतहरी अमावस्या असं हे याचं नाव आहे. आता या अमावस्येला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. रवी पुष्यामृत, गुरुपुष्यामृत हे योग खूप महत्त्वाचे आहे. सत्तावीस नक्षत्रांपैकी पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेले कार्य दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जाते तर त्याची शुभता वाढते, अडथळ्यांपासून मुक्ती देखील मिळते. तसेच हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहे. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते? हा दिवस म्हणजे तीन शक्तींची उपस्थिती आहे. तर बघा, या योगावर आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची असते. तर या योगावर काय खरेदी केलं जातं? तर सोनं. अर्थातच या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. आता या गुरुपुष्यामृत योगाच्याच दिवशी नेमकी अमावस्या देखील आलेली आहे. त्यामुळे अगदी गुरुपुष्यामृतला आपण या वस्तू ज्या काही आहे तर त्या कधी खरेदी करायच्या आहे याची माहिती देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता सोने वाढवणारा हा दिवस असे देखील याला म्हटलं जातं. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय असेल, एखादा नवीन व्यवहार असेल, आपण अवश्य करा, आपल्याला त्यामध्ये नक्की यश मिळेल. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं. त्याला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणारा आहे. त्यामुळे या दोन्हींच्या संयोगाने येणारा गुरुपुष्यामृत हा जो योग असतो हा अत्यंत फलदायी असतो. आणि यावर्षी deepamavsya देखील आली आहे. तर हा लक्ष्मीकारक योग तयार झालेला आहे. लक्ष्मीकारक ज्या ज्या वस्तू असतात जसं की दक्षिणावर्ती शंख असेल, श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, त्यानंतर देवांच्या मूर्ती असतील, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती फोटो असेल, तर या दिवशी आपण या वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे? तर गुरुपुष्यामृत योग हा आपल्याला चोवीस जुलैला गुरुपुष्यामृत योग दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलैला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करायची आहे. आपण गुरुवारी सकाळपासूनच या सेवा करू शकता. या पवित्र योगावरती काही महत्त्वाचे नियम पाळणे आवश्यक आहे. जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण वगैरे ठेवण्याची वेळ कधीच येत नाही. पण हे फक्त बोलायला झालं. आता सोने खरेदी करायचं म्हटलं तर सोनं काही इतकं स्वस्त नाही की कोणीही जाऊन सहज ते घरी घेऊन येईल. त्यामुळे सोन्याचे भाव इतके वाढले आहे की सहजासहजी चांगल्या व्यक्तींना देखील ते घेणे शक्य होत नाही. तर ज्यांच्या आर्थिक अडचणी आहे त्यांचा लांबचाच विषय आहे, म्हणूनच काळजी करू नका. जर तुम्हाला सोन्याची वस्तू घेता येत नसेल तर कमीत कमी पाच रुपयाची वस्तू जरी तुम्ही घरी आणली तरी पण चालेल. त्याची पूजा केली शुद्ध मनाने किंवा शुद्ध भावना ठेवून जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर पुढच्या पुष्यामृत म्हणजेच पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू शंभर टक्के येणार. फक्त या ठिकाणी आपला विश्वास असायला हवा. त्यातल्या त्यात आपल्या घरात जे वातावरण आहे ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील या एका छोट्याशा गोष्टीमुळे आपल्याला मदत मिळत असते. तर अशी कुठली गोष्ट आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काय खरेदी करू शकता? तर सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू खरेदी करू शकता. घरामध्ये छोटी मुलगी असेल तर मुलीला तुम्ही पैंजण, चैन वगैरे घेऊ शकता. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरंजन जर तुम्ही घेतलं तर त्याने देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होते. चांदीही घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता? तर तुम्ही श्रीयंत्र देखील खरेदी करू शकता. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आपण जेव्हा ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपोआप आपल्यावरती कृपा ही प्राप्त होत असते. आता श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आणलं तर आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का? तर अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळत असतं. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. कष्ट करणं ही दगडावरची रेघ आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं की खूप कष्ट करतो आम्ही, पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसा पुरतच नाही. महिना अखेर आला की पैसा संपून जातो, असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील तसं घडत असेल. म्हणजे काय तर आपण जे काही कमावतो त्याला पाय फुटतात. म्हणजे काय तर समजा पगार झाला की लगेचच घरामध्ये आजारपण येतं किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो. अशा ज्या काही गोष्टी घडत असतात ना त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण आहे.
त्यामुळे कोणीही गैरसमज करू नये. आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर काय बदल होतो, तर आपोआप पैसा येत नाही, तर आपण जे काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. आपला पैसा टिकून राहतो. घरातला आजारपण, वास्तुदोष जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होत असते. किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढती होते किंवा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो. हे जे सकारात्मक बदल आहे तर ते आपल्याला श्रीयंत्रामुळे घडत असतात. हे एक लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र नक्कीच घरी घेऊन येऊ शकता. त्यासोबत श्रीयंत्र तुमच्याकडे ऑलरेडी असेल पण मग तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर ती देखील तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची आहे. त्याचसोबत तुम्ही आणखीन देखील काही वस्तू खरेदी करू शकता की ज्या तुम्ही अगदी तुमच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये देखील वापरू शकता. तर कोणत्या वस्तू आहेत ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. कुबेर यंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करावी. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करा किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला देवघरातील जी कुठली गोष्ट घ्यायची आहे ती तुम्ही नक्कीच या दिवशी घेऊ शकता. त्यासोबतच तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती नसेल तसेच कासव नसेल तर ते देखील तुम्हाला घेण्याची इच्छा असेल पण ती इच्छा जरी अजून पूर्ण झाली नसेल तर गुरुपुष्यामृत योगावर तेवढी छोटीशी खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता, कारण ती छोटीशी खरेदी तुमच्या घरामध्ये भरभराट देखील आणू शकते. आता हे सगळं तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते तर तुम्ही घेऊ शकता, पण या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये आहे किंवा मग या घेणंच तुम्हाला आता शक्य नाही, तर मग तुम्ही काय करायचं, फक्त पाच रुपयाची कवडी घरी घेऊन यायची आहे. कवडी म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अशी ही कवडी आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्यांची माळ बघितलेली असेल किंवा जे गोपी वगैरे किंवा वासुदेव वगैरे येतात त्यांच्याही गळ्यामध्ये तुम्हाला कवड्यांची माळ बघायला मिळालेली असेल. या कवडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे ही कवडी आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. ही कवडी गुरुपुष्यामृत योगावर आपण घरी आणायची आहे. तिला पंचामृताने आपण अभिषेक देखील घालायचा आहे. तसेच आपण ही कवडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही एक कवडी घेण्याऐवजी तुम्ही तीन घेऊ शकतात, पाच घेऊ शकतात, सात घेऊ शकतात, नऊ देखील घेऊ शकतात. म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्हाला या घ्यायच्या आहे, पण कमीत कमी एक कवडी का होईना तुम्हाला घ्यायचीच आहे. ती तांदळावरती ठेवायची आहे. तांदळावर ठेवल्यानंतर त्यावर पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल तर त्याची एक माळ जप करायची आहे. आणि त्यानंतर ही कवडी एकतर तुम्ही देवघरात ठेवा किंवा मग तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे एक पाच रुपयाची कवडी जर तुम्ही अशा पद्धतीने घरात ठेवली आणि दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला तिची अशा पद्धतीने पूजा केली तर शंभर टक्के तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी हळूहळू मदत होणार आहे. हे तुम्ही डोळे झाकून विश्वासाने करून पहा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तसेच आपण या दिवशी अगदी धने देखील खरेदी करू शकता. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात.
जेव्हा आपण धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धने आवर्जून खरेदी करत असतो. आता हे धने या दिवशी आपण खरेदी करायचे आहे आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहे. नंतर हे धने तुम्ही अगदी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा त्यातील थोडेसे धने अगदी तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरले तरी पण चालेल. तसेच या दिवशी सैंधव मीठ देखील खरेदी करायचं आहे आणि हे सैंधव मीठ देवापुढे थोडा वेळ ठेवावं गुरुपुष्यामृतच्या वेळेस आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये वापरू शकता. आता या ज्या काही वस्तू खरेदी करायच्या आहे तर त्या दिवशी अमावस्या देखील आहे, त्यामुळे सकाळी चुकूनही खरेदी करायच्या नाही, कारण की अमावस्येच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्या जात नाही. मग गुरुपुष्यामृतचा शुभ मुहूर्त हा गुरुवारी सायंकाळी पावणे पाच नंतर आहे. मग सायंकाळी पावणे पाच नंतर तुम्ही या वस्तू आवर्जून खरेदी करू शकता. त्या अगोदर आपण या वस्तू चुकूनही खरेदी करायच्या नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी अमावस्या आहे, मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला जी काही पूजा करायची आहे तर ती तुम्ही अगोदर सकाळी करून घेऊ शकता. तसेच गुरुपुष्यामृतची पूजा तुम्ही अगदी पावणे पाच नंतर केली देवी लक्ष्मी येण्याच्या वेळेस तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.